नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे शंभर दिवस आणि शंभर कविता यामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्यांची कविता घेणार आहोत त्यांना गझल सम्राट म्हटलं जातं. गझल सम्राट यासाठी तर त्यांच्या असंख्य गझल प्रसिद्ध आहेत आणि ह्यासोबत त्यांच्या कविता देखील खूप सुंदर आहेत. तर या गझल सम्राटांना त्यांची आई यांना कवि यांना कवितेची आवड होती म्हणून त्यांना कवितांची आवड लागली आणि पुढे जाऊन संगीताची देखील आवड लागली. हा आपण बोलतोय सुरेश भट यांच्याबद्दल. सुरेश भट यांचा जन्म पंधरा एप्रिल एकोणीसशे बत्तीस ला अमरावती येथे झाला. सुरेश भट यांना वयाच्या अडीच वर्ष येथे झाल्यानंतर त्यांना पोलिओ झाला आणि त्याचा परिणाम उजव्या पायावरती झाला. पण तरी शारीरिकदृष्ट्या हार न मानता त्यांनी सायकल चालवण्यापासून दररोज शंभर ते दीडशे पुशअप्स काढणं हे देखील केलेलं आहे. आणि या सायकल त्यांनी पुलावरती चालवण्याचं काम केलं, ब्रिजवरती चालवण्याचं काम केलेलं आहे, जे एका दमात ते चढवायचे. भरपूर वेळ अंथरुणावरती पडून राहायचे, त्यामुळे तो वेळ त्यांनी बासरी वादन शिकण्यासाठी लावला आणि भरपूर वेळ ते बासरी वादन करतच राहायचे. तर सोबत त्यांनी काय केलं, तबला वाजवायला शिकले, ढोलकी वाजवायला शिकले, म्हणजे शारीरिकदृष्ट्या येणाऱ्या अडचणींवरती पूर्णपणे मात केली. तर चला मग कवितेकडे वळूयात. आजची जी कविता आहे तिचं नाव आहे एवढं तरी करून जा. तर कवितेचे बोल काहीसे असे, एवढं तरी करून जा, हा वसंत आवरून जा. एवढं तरी करून जा, हा वसंत आवरून जा. ही न रीत मोहरायची, आसवांत मोहरून जा. तारकां पल्याड जायचंय, ह्या नभास विसरून जा. तारकां पल्याड जायचंय, ह्या नभास विसरून जा. ये उचंबळून अंतरी, ये उचंबळून अंतरी, सावकाश ओसरून जा. ये उचंबळून अंतरी, ये उचंबळून अंतरी, सावकाश ओसरून जा. ह्या हवेत चंद्र गारवा, ह्या हवेत चंद्र गारवा, तू पहाट पांघरून जा. ये सख्या उदास मी उभी, ये सख्या उदास मी उभी, आसमंत मंतरून जा, आसमंत मंतरून जा. एवढं तरी करून जा, हा वसंत बहरून जा. कवी सुरेश भट. तुम्हाला कविता आवडली असेल तर मला नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक देखील करा जर कविता आवडत असेल तर. आणि जर का इंस्टाग्रामला फेसबुकला बघत असाल तर मला फॉलो करा तिथे. भेटूयात अशा या गोड कवितांसोबत उद्या पुन्हा. आज रजा द्यावी. बाय.